आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या नूतन पदाधिकारी निवडीची बैठक उत्साहात. शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेच्या नूतन पदाधिकारी यांच्या निवडीची बैठक शिरोळ येथील शासकीय विश्रामगृह येथे उत्साहात पार पडली. सदर बैठक कुरुंदवाड माजी नगरसेवक व ज्येष्ठ मार्गदर्शक महावीर आवळे यांच्या अध्यक्षतेखाली व ज्येष्ठ सल्लागार अरुण कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका व ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी अध्यक्ष संदीप बिरणगे, सचिव उमेश आवळे, सल्लागार अरुण कांबळे मार्गदर्शनाखाली घेण्यात आल्या. संघटनेचे नूतन पदाधिकारी पुढीलप्रमाणे: दानोळी अजय आवळे संघटक, सुहास तिवडे उपाध्यक्ष, उदगाव अजित भोसले उपाध्यक्ष, नांदणी तुषार गुजरे संघटक, संदीप बिरांजे उपाध्यक्ष, अब्दुल लाट प्रवीण दावणे संघटक, निलेश नावरे उपाध्यक्ष, यड्राव कुणाल कांबळे संघटक, भरत आदमाणे उपाध्यक्ष, अकिवाट ओंकार गस्ते संघटक, ओंकार केंगार उपाध्यक्ष, दत्तवाड जितेंद्र बिरणगे संघटक, सागर बिरणगे उपाध्यक्ष, आलास संदीप कोरे संघटक, अविनाश गोपाळे उपाध्यक्ष, उमळवाड पंचायत समिती प्रमुख जॉकी तिवडे, तसेच शिरोळ तालुका सहसचिव संतोष तिवडे, खजिनदार शशिकांत घाडगे, सहकार्याध्यक्ष अरुण भंडारे, सल्लागार सचिन खुडे, लक्ष्मण जगताप, सतीश तिवडे, बाबासो मिसाळ, संपर्क प्रमुख डॉक्टर रविकांत जगताप, सहसंपर्क प्रमुख मिथुन बिरांजे, प्रसिद्धी मीडिया प्रमुख रमेश बिरणगे, अजय सदामते, उत्तम जगताप व उमेश मोरे आदी सर्वानुमते निवड करण्यात आली. सदर बैठकीमध्ये नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सदर बैठकीमध्ये संघटनेची मजबूत बांधणी, संघटनेशी एकनिष्ठ व विश्वासूपणे काम करणे तसेच संघटनेशी एकजूट राहणे आदी विषयांवर प्रमुख मान्यवरांनी मार्गदर्शन केले. प्रारंभी समाजाचे ज्येष्ठ नेते दिवंगत श्रीपती सावंत सर यांना आदरांजली वाहण्यात आली. सदर बैठकीस तालुक्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बैठकीचे स्वागत व प्रास्ताविक अध्यक्ष संदीप बिरणगे यांनी केले, तर सचिव उमेश आवळे यांनी आभार मानले.
मातंग समाज संघटनेच्या वतीनं शिरोळ सर्किट सर्किट हाऊसमध्ये आज नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी संदर्भात बैठक आयोजित केली होती. या बैठकीत सर्व सल्लागार समिती, सचिव, कार्याध्यक्ष, अध्यक्ष आणि सल्लागार समिती अध्यक्ष सर्व उपस्थित मान्यवरांच्या नेतृत्वाखाली आज जिल्हा परिषद वाईज आम्ही बांधणी करून या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची निवडी केलेल्या आहेत. यामध्ये दानोळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये संघटक म्हणून अजय आवळे आणि सुहास तिवडे जिल्हा परिषद प्रमुख म्हणून त्यांची निवड केलेली आहे. आज उदगावमध्ये अजित भोसले हिची जिल्हा परिषद अध्यक्षपदी उपाध्यक्षपदी तिची निवड केलेली आहे. नांदणी मतदारसंघामध्ये संघटक म्हणून तुषार गुजरे आणि संदीप बिरांजे हा उपाध्यक्ष नांदणी मतदारसंघाचा आणि लाटमध्ये प्रवीण दावणे शिरदवाड यांची संघटक म्हणून आणि निलेश नावरे हिची उपाध्यक्ष म्हणून निवड केली आहे. यड्रावमध्ये कुणाल कांबळे संघटक, भरत आदमाने यांची उपाध्यक्षपदी निवड आणि आकिवाटमध्ये ओमकार गस्ते आणि राजापूरमधून ओमकार केंगार यांची उपाध्यक्षपदी निवड, दत्तवाडमधून सागर बिरंगे आणि जितेंद्र बिरंगे यांची संघटक म्हणून निवड केली. आलासमधून संदीप कोरे आणि अविनाश गोपाळे शेडचाळ अशा पद्धतीने निवडी या ठिकाणी केलेल्या आहेत. या ठिकाणी संघटक सहसचिव म्हणून संतोष तिवडे कोथळी यांची निवड केलेली आहे आणि खजिनदार म्हणून शशिकांत घाडगे जांभळी यांची निवड केलेली आहे. सहकार्याध्यक्ष म्हणून अरुण भंडारे तेरवाड, सल्लागारमध्ये सचिन कुडे साहेब आता नूतन सरपंच आहेत ते आणि लक्ष्मण जगताप यांची निवड केलेली आहे आणि सहसंपर्क संपर्क प्रमुख म्हणून डॉक्टर रविकांत जगताप आणि मिथुन बिरांजे यांची देखील आम्ही संपर्क प्रमुख तालुका म्हणून केलेले आहे आणि रमेश बिरंगे, अजय सनामते, उत्तम जगताप आणि उमेश मोरी यांची मीडिया प्रमुख म्हणून आम्ही या ठिकाणी यांच्या आज निवडी घोषित करत आहोत. जय भीम, जय भारत.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.